भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार हिटमॅन अर्थात रोहित शर्मा एक असं नाव आहे ज्या नावाची चर्चा क्रिकेट क्षेत्रात जगभर केली जाते. रोहित शर्मानं आपल्या कारकिर्दीत उजव्या हातानं बॅटिंग करत आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवलं. रोहित शर्मा जितका चांगला गोलंदाज म्हणून नावलौकिक झाला तितकाच तो एक उत्कृष्ट कर्णधार म्हणून देखील ओळखला जातो. रोहितच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकावर भारतीय संघाने आपलं नाव कोरलं आणि त्यानंतर संपूर्ण भारतानं रोहितला डोक्यावर घेतलं. पण हाच रोहित आता नेटकऱ्यांच्या निशाण्यावर आला आहे. सध्या सुरू असलेली बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी भारतीय संघ ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर आहे. या कसोटीत रोहित शर्मा एक उत्तम गोलंदाज म्हणून तर अपयशी ठरलाच, पण एक कर्णधार म्हणून सुद्धा सपशेल फेल ठरल्याचे दिसले. त्यामुळे आता अनेक जण त्याने कसोटी सामन्यातून निवृत्ती घ्यायला हवी असं मत सोशल मीडियावर व्यक्त करत आहेत. मग रोहित शर्माची सध्याची क्रिकेट खेळण्याची पद्धत पाहता त्याने खरंच निवृत्ती घ्यायला हवी का? याच प्रश्नाच्या खोलात जाण्याचा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये प्रयत्न करूयात. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. सध्या ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या चौथ्या कसोटी सामन्यात भारताचा दारुण पराभव झाला. तब्बल एकशे चौऱ्याऐंशी धावांनी भारताचा हा पराभव झाल्याने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधील भारतीय संघाची आतापर्यंतची सर्वात वाईट कामगिरी मानली जाते. या पराभवासाठी अनेकांनी रोहित शर्माला ग्राह्य धरलं, कारण या कसोटीत तो तीन सामने खेळला आणि त्याने केवळ एकतीस धावा केल्या. अर्थातच तो तीन सामन्यात मिळून सुद्धा पन्नास धावाही पूर्ण करू शकला नाही. रोहित शर्माने दोन हजार चोवीस पर्यंत सदुसष्ट कसोटी सामने खेळले आहेत. त्यात त्याने चार हजार तीनशे एक धावा केल्या आहेत. त्यामध्ये त्याने बारा शतकं ठोकले आहेत तर अठरा अर्धशतकं पूर्ण केली आहेत. परंतु सध्याच्या कसोटीत तो चांगली कामगिरी करू शकला नाही आणि त्याची खेळण्याची शैलीही अस्वस्थ दिसली. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पन्नास ओव्हरच्या वर्ल्ड कप मॅच मध्ये शेवटचा सामना सोडला तर त्याने सर्वच सामन्यात चांगली कामगिरी केली होती. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विश्वचषकावर तर त्याच्या नेतृत्वाखाली भारताने वर्ल्ड कप जिंकला. पण याच रोहितला या कसोटी मॅच मध्ये फलंदाज म्हणून सुद्धा लय सापडली नाही हे आपण सर्वांनीच पाहिलं. भारतीय क्रिकेट समीक्षक सुनंद लेले रोहितच्या सध्याच्या कामगिरीविषयी म्हणतात की मेलबर्नचा सामना भारताला वाचवता आला असता, पण तो भारताला वाचवता आला नाही. रोहितनं या कसोटीत बॅटिंग ऑर्डर चेंज करून पाहिली. तो सलामीला खेळला, तो मिडल ऑर्डरलाही खेळला, परंतु तरीही तो चांगली कामगिरी करू शकला नाही. तो कसोटी मॅच खेळताना द्विधा मनावस्थेत दिसतोय. तो बॅटिंगला मैदानात जाताना शांत डोक्याने जात नाहीये, खाली मान घालून जात आहे.
आता त्याने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घ्यायला हवी असं मतही सुनंद लेले यांनी व्यक्त केले. सुनील गावस्कर यांनी सुद्धा रोहितच्या निवृत्तीला हिरवा कंदील दर्शवला आहे. खरं तर कसोटी सामन्याचं वैशिष्ट्यच हे आहे की कसोटी क्रिकेट खेळाडूंची सर्वोत्तम चाचणी मानली जाते. कसोटी सामने सर्वात लांब खेळले जातात, त्यामुळे कसोटी क्रिकेटमध्ये खेळाडूंना दीर्घकाळात स्थिर कामगिरी करावी लागते. कसोटी क्रिकेटमध्ये धैर्य आणि शिस्त या गुणांची खूप महत्त्वाची भूमिका असते. यामध्ये खेळाडूंना सर्व प्रकारचे शॉट्स खेळायला येणं गरजेचं असतं. परंतु सध्या रोहित शर्माकडे पाहिलं तर तो द्विधा मनावस्थेत खेळताना दिसतोय. तसेच तो वेगवेगळे शॉट्स खेळण्यातही फेल ठरताना दिसतोय. त्यामुळे अनेक जण आता रोहितनं निवृत्ती घ्यायला हवी असं मत व्यक्त करतायत. आपण पाहतोय की सध्या रोहित त्याच्या वयाच्या विसाव्या किंवा पंचविसाव्या वर्षात जो स्ट्रोक खेळत होता त्याच स्ट्रोक पद्धतीनं तो आताही खेळतोय. यावरती माजी कसोटीपटू राजीव कुलकर्णी म्हणत आहेत की रोहितला आता समजायला हवं की वयानुसार आता शरीराच्या हालचाली करणं थोडं अवघड जाणार असतं. राजीव कुलकर्णी यांनी असंही म्हटलंय की सध्या रोहितची बॉडी लँग्वेज मैदानात अस्वस्थ दिसते. आपण काही वर्षांपासून निरीक्षण केलं तर रोहित मैदानात संयमाने न खेळता आक्रमक भूमिकेत दिसतोय. त्यामुळे विकेट्सपासून बचाव करणं रोहितला शक्य होत नाहीये. रोहित बॉलचा टप्पा, दिशा ओळखायला कमी पडू लागल्याने बॅटवरून फटका मारण्यापूर्वी तो गोंधळलेल्या अवस्थेत दिसतोय असंही बऱ्याचदा दिसतं. सचिन तेंडुलकरने वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षापूर्वी, एम एस धोनीनं कसोटी मॅचमधून वयाच्या तेहतीसाव्या वर्षी निवृत्ती घेतली, तर युवराज सिंगनं वयाच्या सदोतीसाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. सर्व दिग्गज खेळाडूंनी साधारणपणे वयाची चाळीस वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच निवृत्ती घेतली आहे, कारण वाढत्या वयानुसार शारीरिक क्षमता देखील कमी होणं साहजिकच. रोहित सध्या छत्तीस वर्षांचा आहे, त्यामुळे सर्व गणितं पाहता रोहितनं निवृत्ती घेतली तरी त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नसावं. क्रिकेटमधील त्याचं योगदान पाहता भारत रोहितचा नेहमीच ऋणी राहीलच, पण इतर नवीन खेळाडूंना संधी देण्यासाठी आणि रोहितचं सध्याचं मैदानातलं चित्र पाहता त्यानं कसोटी मॅचमधूनही निवृत्ती घ्यावी असं अनेकांचं मत आहे. या सगळ्यात तुम्हाला काय वाटतंय? रोहितनं कसोटी मॅचमधूनही निवृत्ती घ्यायला हवी का? तुम्हाला काय वाटतंय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ऋतम मराठीला आता सबस्क्राईब करा.